युवा संकल्प मित्र मंडळ तसेच ग्रामस्थ मुंबई आणि पुणे यांच्या सहकार्यामुळे आज मोठे कार्य करण्यात आले आहे. एखादे काम करताना विकासाच्या वेळी कोणाला ना कोणाला तरी पुढे यावं लागतं आणि पुढाकार घ्यावा लागतो. म्हणूनच हा पुढाकार गावातील युवा पिढीने घेतला, ज्याच्यामुळे युवा संकल्प मित्र मंडळ यांनी हे काम हाती घेऊन खूप सुंदरतेने काम पार पाडले आणि सर्वांच्या सहकार्यामुळे हे काम करण्यात आले. आज युवा संकल्प मित्र मंडळाला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. हा मंडळ आहे हे आतापर्यंत कोणाला माहीत नव्हतं, कारण या मंडळाचं कार्य असं आहे की शांत राहून काम करणं, कोणताही मोठेपणा नाही, बॅनरबाजी नाही, बडेजावपणा नाही, त्यामुळे याबद्दल कोणाला काहीच माहीत नाही. या मंडळात पंचवीस सदस्य आहेत जे गेल्या दोन वर्षांपासून अविरत विकासासाठी काम करत आहेत. मंडळाच्या माध्यमातून खूप सारी कामं करण्यात आली आहेत. मंडळाच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे कामे झाली आहेत. गणपती विसर्जन वाट खर्च दीड लाख मेंटेनन्स सहित, हनुमान मंदिराच्या स्लायडिंगच्या खिडक्या, हनुमान मंदिरात चार पंखे, वीज लाईन काम खर्च सव्वा लाख कायमस्वरूपी मेंटेनन्स करणे, गावातील सरकारी कर्मचारी यांचा सत्कार असे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले आहेत. येत्या दोन हजार पंचवीसला काही कार्यक्रम देखील योजले आहेत. गावातील प्राथमिक विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पुस्तक, पेन्सिल अशा सर्व वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. येत्या एक जूनला तसेच येत्या गणपतीला युवा संकल्प मित्र मंडळाला तीन वर्ष पूर्ण होणार असून वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर होणार आहे आणि गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. गावात तसेच वाडीत वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्याचे कार्य मंडळाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तसेच गोरगरीब मुलांच्या शिक्षणाचा खर्च करणे, वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम राबवणे, समाज विकास घटकांवर प्रामुख्याने भर देणे, गावातील विकास कामांवर भर देणे, समाज प्रबोधनासाठी वेगवेगळे उपक्रम राबवणे ही या मंडळाची प्रमुख उद्दिष्टे आहेत. अशा पद्धतीने युवा संकल्प मित्र मंडळ पुढे कोणते कार्य हाती घेणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपण मंडळामार्फत चाळीस स्ट्रीट लाईट लावलेल्या आहेत, त्याचा काय फायदा झाला ग्रामस्थांना?
म्हणजे आमच्या गावामध्ये लहान मुलं, वयोवृद्ध माणसांना किंवा आपले गणपती बोला, होळी असे सणासुदीला गावातल्या लोकांना येण्याजाण्यासाठी खूप अडथळे यायचे. संध्या काळोखातून फिरायचे. इवन आमच्या गावात होळीच्या सणाला पालखी फिरते, त्यासाठी आम्हाला मग बत्ती, गॅस बत्ती याचा उपयोग करायला लागायचा. तर त्या ह्या सगळ्या गोष्टी सोयीच्या आम्ही मा साठी आम्ही आता स्ट्रीट लाईट बसवलेलं आहे. त्याच्याकरून आमच्या मुलांना आता सणासुदीला आम्हाला ह्या गोष्टींची पालखी फिरण्यासाठी किंवा गॅस बत्ती ह्या गोष्टींच्या गरज आता आमची भागलेली आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही आता थर्टी सिक्स स्ट्रीट लाईट लावल्या, त्यामुळे आमच्या गावात आता पूर्ण विदाऊट बॅ टॉर्चचे आपण मान मुलं किंवा वयोवृद्ध माणसं फिरू शकतो आणि असा उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे.
आपल्या प्रतिष्ठानमार्फत गावासाठी काय उपक्रम आपण राबवतात?
अ, माझं नाव संतोष आहे. मी युवा संकल्प मित्र मंडळाचं उपाध्यक्ष आहे. आम्ही आमच्या गावामध्ये अ, युवा मंडळ संकल्पाला दोन वर्ष कंप्लीट झालेले आहे. या दोन वर्षामध्ये आम्ही कमसे कम चार ते पाच उपक्र उपक्रम राबवलेले आहेत. त्या उपक्रमामध्ये आम्ही पहिला उपक्रम केला तो म्हणजे आमच्या गणपती विसर्जन जो आहे तलाव या घाट, त्याच्यामध्ये आम्हाला गणपती विसर्जन करायला भरपूर काय प्रॉब्लेम होत होते, जेणेकरून की तो कसा डबका होता, डबक्यामध्ये आम्ही गणपती विसर्जन करत होतो. त्यामुळे ते गणपती अ, घरोघरी वाढले किंवा ती माती जास्त जमा झाल्यामुळे गणपती विसर्जन करायला अडचण होत होती. ते युवा संकल्प मित्रमंडळाने त्यांचं नियोजन केलं की बाबा एक कार्य आहे, हे कार्य आपण कंप्लीट करूया. त्याला अंदाजे खर्च आम्हाला एक ते दीड लाखापर्यंत गेला मेंटेनन्स सहित. ते आम्ही अ, एकत्र मिळून सगळ्या युवा मंडळांनी केलं. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या गावातील ग्रामस्थांनी खूप काही सपोर्ट केलं आहे. त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही हे केलं आहे. फक्त आम्ही एक स्रोत आहोत की ही संकल्पना आम्ही राबवतो आहे आणि आमच्या गावाचा विकास करतो आहे. पण ह्याच्यासाठी आम्हाला जे मोलाचं सहकार्य आहे तो आमच्या घराडी ग्रामस्थांचा आहे की जेणेकरून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. दुसरं इम्पॉर्टंट काम म्हणजे आमच्या गावामध्ये जो अ, हनुमान मंदिर आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मंदिर छान खूप बांधलेलं आहे, पण थोडं काही काम बाकी होतं, फॅन लावायचं किंवा विंडो साईड स्लाईड लावायच्या, तर जेणेकरून कचरा कचरा आतमध्ये गेला नाही पाहिजे, साफसफाईला प्रॉब्लेम झाला ते केलं. आणि एकदम महत्त्वाचं कार्य जो केला आहे, आता जो आपण जिथं आ, उपस्थित आता आता कार्यक्रम करत आहोत आम्ही, तो कार्यक्रम इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे स्टील लाईट लावण्याबाबत, म्हणजे अ, वीज लाईट अ, उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून की घराडी ग्रामस्थामध्ये कधी कुठे बाहेर जायचं असेल किंवा कुठला उपक्रम आपल्या गावात राबवत असो किंवा की आपल्याकडे शिमगा आहे, गणपती आहे, जेणेकरून आपण बाहेर पडत असेल तर आपल्याला कोणतीही अडचण नाही झाली पाहिजे की आपण हे उपक्रम राबवतोय, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. घरातून बाहेर पडलं किंवा रस्त्यातून जात असताना भरपूर काय अडचणी येतात किंवा काळोख असल्यामुळे जाऊ पण शकत नाही. तर हे आम्ही उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवलेला आहे की जेणेकरून आमच्या गावामध्ये अ, घरोघरी जसे लाईट लावलेली आहे तसे रस्तोरस्ते लाईट लावून आमचा उ- गाव जेव्हा उजेडत कसा येईल किंवा तालुक्यामध्ये आमच्या गावाचं नाव कसं रोशन होईल ह्याच्यावर आम्ही विचार आणि आमचे सर्व ग्रामस्थ या सगळ्यांचा मोलाचा सहकार्य आहे, त्याच्यामुळे आम्ही हा कार्य एवढा म- मोठ्या प्रमाणात पार पाडलेला आहे.
युवा संकल्प मित्र मंडळ घराडी यांच्यामार्फत कोणकोणते उपक्रम या ठिकाणी गावासाठी राबवले जात आहेत?
युवा संकल्प मित्र मंडळाच्या वतीने अ, गावठणवाडी अ, मधील हे मंडळ आहे. अतिशय चांगलं काम या ठिकाणी अ, ही तरुण मंडळी करतात. त्यांच्यामार्फत आत्ता लेटेस्ट म्हणजे आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी अ, ह्या अ, काही ज्या अ, म्हणजे संपूर्ण अ, गावठणवाडी त्यांनी जवळजवळ तेवीस वॅटच्या एकोणचाळीस, त्याचबरोबर अ, काही वेळास म्हणजे अ, तरुणांना संधी देण्यासाठी अ, क्रिकेटच्या मॅचेस अ, किंवा कबड्डी आणि इतर काही सामाजिक अ, उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी युवा संकल्प मित्र मंडळाच्या वतीने अ, घेतले जातात. त्यामुळे ते निश्चितच कौतुकास पात्र आहेत.
या मंडळामार्फत जे
करू सुरुवात.
प्रतिष्ठानमार्फत पुढील उपक्रम आपण काय राबवणार आहात?
अ, सर्वप्रथम तर तुमचे खूप खूप धन्यवाद. मी सांगेन की अ, आत्ताच्या कंडिशनला जो युवा संकल्प मित्रमंडळ आयोजित खूप सारे कार्यक्रम आपण करतोय. येत्या दोन हजार पंचवीसमध्ये एक जूनला आम्ही लहान मुलांसाठी म्हणजे प्राथमिक जे अ, वर्ग आहे एक ते आठवी ह्यांच्यासाठी आपण वह्या पुस्तकं वाटप, त्यांचा पूर्ण किट आपण वाटप करणार आहोत. सोबतच गणपतीमध्ये आपण रक्तदान शिबिर देखील आयोजित केलेलं आहे आणि गणपतीमध्ये गणपती सजावट कार्यक्रम असतो, जो प्रत्येक घराघरामध्ये गणपती असतो, पण आत्तापर्यंत आमच्या जो गावी असा कोणताही उपक्रम झालेला नाही की गणपती सजावट कार्यक्रम झाला नाही. तर आमच्या युवा संकल्प मित्रमंडळाच्या वतीने दोन हजार पंचवीसला हे तीन मुख्य कार्यक्रम आम्ही आयोजित केले आहेत. सोबतच येत्या शिमगे नेक्स्ट शिमग्यामध्ये आमचं स्पेशली महिलांसाठी, अं, तिला जे बोलतात ना की महिलांसाठी आम्ही शिमग्यामध्ये येत्या होम मिनिस्टर कार्यक्रम देखील करणार आहोत पुढच्या शिमग्यामध्ये. आणि खूप वेगवेगळे उपक्रम आमच्या डोक्यामध्ये आहेत युवा संकल्पाच्या आणि त्यासाठी ग्रामस्थ आम्हाला खूप मोठा मोलाचा हातभार लावत आहेत. हे काम फक्त युवा संकल्प करतोय असं नाही आहे, प्रत्येक ग्रामस्थ, ग्रामस्थांमधील सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, इथले इत्तमभूत कार्यकर्ते असतील किंवा इथला नॉर्मल व्यक्ती शेतकरी असेल, त्याचा देखील खारीचा वाटा या कार्यक्रमासाठी लागलेला आहे. सोबतच मुंबई असेल, पुणे असेल, प्रत्येकाने इथे खारीचा वाटा दिल्यामुळे हे जे काही कार्यक्रम आम्ही करतोय हे फक्त युवा संकल्प एक म्हणतात ना मोरका झाला, पण त्यासोबत ही पूर्ण ही जी काही आम्ही कामं करतोय हे सर्व ग्रामस्थांनी मिळून केलेली कामं आहेत. तर ग्रामस्थांचे देखील खूप खूप धन्यवाद, कारण की ते आम्हाला प्रत्येक वे- कामाला आम्हाला हातभार लावतात. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
बरं, ह्या गावातली कमिटी युवा संकल्प मित्रमंडळ. युवा संकल्प म्हणजे काय, त्यांनी पुढच्या वर्षी काय करायचं, थोडक्यात संकल्पना. संकल्पना हे पुढच्या वर्षी आपण नियोजन काय करणार याची संकल्पना हे आदल्या वर्षी करतात. आता याच वर्षी त्यांनी स्ट्रीट लाईटचं एक मोठं सहकार्य केलेलं आहे गावासाठी. गाव आता माझ्या लग्नाला अकरा वर्ष झाली, पण अकरा वर्षात अकरा वर्षामध्ये गावामध्ये लाईट हा विषय नव्हता. म्हणजे टॉर्चवरती सगळेजणं गावचा प्रवास करायचे असं. पण ह्या युवा संकल्प मित्रमंडळाने खरंच म्हणजे गावाने याला सहकार्य केलेलं आहे. छोट्या छोटी लोक, मुंबई मंडळ असू दे, महिला मंडळ, त्याच्यानंतर
पुणे पुणे ग्राम.
पुणे, हां पुणे ग्रामस पुणे मंडळ यांनी सगळ्यांनी सहकार्य करून या गावच्या प्रगतीला हातभार लावलेला आहे.